रोटरी क्लबचा व्यावसायिक सेवा पुरस्कार वैशाली शिंदे यांना प्रदान. अत्यंत प्रतिकूल अशा परिस्थितीतही जिद्द व परिश्रमाच्या जोरावर आपला व्यवसाय समर्थपणे पार पाडताना सामाजिक भान न विसरलेल्या व्यावसायिकांना rotary club of green city जयसिंगपूरच्या वतीने व्यावसायिक सेवा पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीस प्रदान करण्यात आला. Rotary green city trust hall, Chhatrapati Shahu industrial estate, Agarbagh, Shirol येथे एक शानदार कार्यक्रमात पुरस्कार प्रदान करण्यात आला. एस व्ही सेफ्टी सर्व्हिसेसच्या सौ वैशाली सुरेश शिंदे या एक महिला व्यावसायिकाचेही पुरस्कार प्राप्तमध्ये समावेश आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असताना क्लार्कपासून मॅनेजर व कुशल व्यावसायिक म्हणून नाव कमावले आहे. व्यवसाय सांभाळतानाही आपल्या दोन्ही कन्यांना उच्च शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभे केले. व्यवसाय सांभाळतानाही सामाजिक भावनेतून अनेक गरजू व गरिबांना मदतही केली. अत्यंत नम्रतेने व आपुलकीच्या भावनेने आपला व्यवसाय सांभाळत आहेत, याची दखल घेऊन पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. सामाजिक क्षेत्रात केलेल्या योगदानाबद्दल महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र शासन, उदगाव ग्रामपंचायत स्तरीय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीसचा पुरस्कारही मिळाला आहे. डिस्ट्रिक्ट गव्हर्नर रोटरी डिस्ट्रिक्ट तीन हजार एकशे सत्तर रोटेरियन नासिर बोरसादवाला यांच्या शुभहस्ते दे पुरस्कार देण्यात आला. याप्रसंगी District Secretary Vocational Award रोटेशि Rotarian Shivraj Patil, Assistant Governor Rotarian Rajesh Kodulkar, President Rotarian Sudarshan Kadam, Secretary Rotarian Sachin Raynade, Vocational Service Director Rotarian Bajrang Khamkar यांच्यासह सर्व क्लब सदस्य, पुरस्कारप्राप्त व्यक्ती विजय भूपाल पाटील मजलेकर, अजित भूपाल चौगले धनपाल व अरविंद बाबूराव मगदुम, राजाराम आनंदा चौगले हजारे, सुनील शिवाजीराव बंडगर, वैशाली सुरेश शिंदे, त्यांचे नातेवाईक, व्यावसायिक उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी शिरोळ तालुका प्रतिनिधी चंद्रकांत माने.